मी यूट्यूबर्सना किंवा इन्फ्लुएन्सना बघितले की विदाऊट एनी नॉलेज खूप साऱ्या गोष्टी, जसे नॉर्मल प्रोडक्टबद्दल, आता फेसवरती हे प्रोडक्ट लावायचे आहेत किंवा तुम्ही हे ऑइल लावा तुमची केसं वाढतील किंवा तुम्ही हे सिरम वापरा, असे खूप सारे व्हिडिओ बनवतात. बट प्रमोशनसाठी तुम्ही जर व्हिडिओ बनवताय किंवा प्रमोशनसाठी तुम्ही एखाद्या गोष्टी तुमच्या फॉलोअर्सना किंवा तुमच्या जितकेही लोकं तुमचे व्हिडिओ बघतात तुम्ही त्यांना जर सांगता एखादी गोष्ट, तर ती चुकीच्या पद्धतीने न सांगता किंवा जर तुम्हाला त्याचा खरंच उपयोग नाही झाला असेल तरीही मला उपयोग झाला असं जर सांगत असाल तर ते खूप चुकीचं आहे. सो मला हेच सांगायचं आहे की कोणीही सांगतंय म्हणून तुम्ही व्हिडिओ बघू नका, because तो जो व्हिडिओ सांगतोय किंवा व्हिडिओमध्ये जो दाखवतोय तो ॲक्च्युअलमध्ये स्वतः करतोय का किंवा त्याला इतकं नॉलेज आहे का तो व्हिडिओ सांगतोय. सो त्या गोष्टीचं सुद्धा सगळ्यांनी या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करूनच लोकांना म्हणजे फॉलो करा, चुकीचं इन्फॉर्मेशन नका घेऊ. Because मी खूप खूप म्हणजे आता जर मी एक्झॅक्ट नावं किंवा काही सांगितलं ना तर खरंच चुकीच्या पद्धतीने लोकांना तो उद्देश जाईल.
खूप अशा लोकांचे नावं घ्यायची नाही.
म्हणून मला ते व्हिडिओ लिटरली बघितलेत की काहीच त्याचा फायदा झालेला नाही आहे, म्हणून अशा पद्धतीने दाखवलेत की अरे वाव किती छान झाला ना उपयोग, असं दाखवलेलं गेलेलं आहे. किंवा त्याचं नॉलेज नाही आहे आणि चुकीच्या पद्धतीने अप्लाय करून दाखवतसुद्धा आहेत, चुकीच्या पद्धतीने गोष्टी खाऊन दाखवत आहेत आणि की घेत आणि काही लोकं घेतातसुद्धा, माहीत नसतं त्याचे प्रिकॉशन्स काय, ते कोणी वापरलं पाहिजे कोणी नाही वापरलं पाहिजे, काय एजपर्यंत असतं किंवा सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे, डिटेल्स माहिती असले पाहिजे, त्याशिवाय उगाच इन्फॉर्मेशन देऊ नये. सो मला इतकं सांगायचं की लोकांना फॉलो करण्याच्या आधी तुम्ही त्या गोष्टींचासुद्धा विचार करा. सो ॲज अ फार्मसिस्ट म्हणून स्वतः आणि फार्मसी रिलेटेड जसं की मी लायसन वगैरे कसं काढायचं ह्या रिलेटेडसुद्धा सांगितलेलं आहे.
फार्मा मी फक्त
म्हणजे मी फार्मसी स्टुडंटपासून ते फार्मा टिप ज्यांना गरज आहे फार्मसीबद्दल किंवा मेडिसिनबद्दल त्यांनासुद्धा राहिला टॉपिक.
तो आता मी सांगते.
माझी सिरीज जी चालू होत आहे ती सिरीज मी रेग्युलर बेसिसवरती किंवा जसं मी फार्माचे व्हिडिओ फ्रायडेला टाकते तसं सॅटर्डेला मी माझी सिरीजमध्ये एक एक मेडिसिन टाकत जाईन. सो सिरीज बघण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा, because series miss होऊ नये ना. आता मे बी मी स्टार्टिंग शुगरवरूनच सुरू करेन, because शुगरवरती मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला होता. सो शुगरवरती स्टार्टिंग फेजमध्ये जी मेडिसिन असते ती मेटफॉर्मिन. सो मेटफॉर्मिनवरती मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून देईन. सो चला बाय.